नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे एक कांदा आणि एक टॅमॅटोपासून रेसिपी. घरात आपल्या कांदा, बटाटा, टॅमॅटो हे तर नेहमीच असतात, पण त्यातलाच टॅमॅटो आणि कांदा मेन वस्तू आहे, ती सगळ्यामध्येच आपण वापरतो. आता त्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे, एक लोखंडाचं पॅन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेसर करायची आहे, म्हणजे फोडणी. फोडणीमध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता छान तडतडायला लागले तर आपल्याला एक कांदा आहे तो कापून घ्यायचा आणि परतून घ्यायचा तेलामध्ये. मैत्रिणींनो, झटपट होणारी रेसिपी आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि टॅमॅटोही एक घेतलेला तो सुद्धा कापून घालायचा आहे. दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, लसणाचा ठेचा करून घातलेला आहे, सात आठ पाकळ्या लसणाच्या आणि अख्ख्या दोन मिरच्या. ह्या दोन मिरच्यांनी अगदी रेसिपी चटकदार होते. आता परतल्यानंतर आपल्याला पुढे काय घालायचे पाहू, पण कांदा आणि टॅमॅटो व्यवस्थित लाल करून घ्यायचे, मऊ करून. त्यासाठी आपल्याला मीठ घालायचं आहे, हळद घातलेला आहे, घरगुती मसाला घातलेला आहे, कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि गरम मसाला, धणा जिरा पावडर, हे सगळं घालून आपल्याला एकजीव करायचं आहे. जास्त काही साहित्य न लागता जिभेवर चव रेंगाळणारी रेसिपी होणार आहे. आता भरपूर कोथिंबीरही घालायची आहे फोडणीमध्ये. मैत्रिणींनो, ही रेसिपी बनवली तर तुम्हाला दुसरं काहीही करायची गरज लागणार नाही. आता ही आहे तुरीची डाळ. तुरीची डाळ भिजत घातली होती, फक्त चार चमचे आहे, आपण पोहे घालतो खातो ती.
आणि कांद्या आणि टोमॅटोमध्ये घालून घ्यायची आहे आणि आपल्याला रसरशीत अशी भाजी बनवायची आहे. ही भाजी केल्यानंतर तुम्हाला दुसरं काहीही बनवायची गरज लागणार नाही. एक गल्लासभर पाणी ओतायचं आहे आणि झाकण ठेवून मऊसूद अशी भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे आणि पाहायचं आहे कितपर्यंत शिजलेली आहे. आता थोडी शिजायला लागलेली आहे. डाळ भिजलेली होती त्यामुळे अजिबात वेळ लागत नाही शिजायला. लसूण ठेचून घातलेला आहे, त्याचासुद्धा स्वाद इतका अप्रतिम सुटलेला आहे. खूपच सुंदर झालेली आहे भाजी. आता वरून कोथिंबीर घातलेली आहे आणि डाळही शिजलेली आहे. वरून कोथिंबीर घातल्यानंतर थोडी आपण झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे, म्हणजे अजून म डाळ एकदम मऊसूद होईल आणि पाणीही थोडंसं अटेल. आपल्याला लपथपीत बनवायचं आहे, जास्त पाणी ठेवायचं नाही. मैत्रिणींनो, पहा तुम्हाला अशी रेसिपी आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. झालेली आहे आपली भाजी आणि वाढूनही घेतलेली आहे. चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा किंवा भातासोबतही खाऊ शकता. अशी रसरशीत भाजी टोमॅटो आणि कांद्यापासून बनवलेली नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. तुमच्या मैत्रिणीशी सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. Bye bye.